नमस्कार, मी कविता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे बटर चिकन. तर बटर चिकन आज करणार आहोत, मुलांना खायचे आहे. आज रविवार स्पेशल डिश आपण बनवणार आहोत. आणि काय काय साहित्य लागणार आहे आणि काय किती किलो आपण चिकन घेतलं आहे, या सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. हे बघा, भरपूर का साहित्य आहे. बटर चिकन म्हटलं तर भरपूर साहित्य आहे आणि मुलांच्या आवडती डिश आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेअर करणार आहोत. मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे, तीन चार पाण्यात छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बटर चिकन बनवतोय म्हणजे आज काही खास, आज रविवार आहे आणि छान मुलांचा आवडतं डिश आज आपल्याला बनवायची आहे. मार्गशीर्ष असला तरी मुलांच्या आवडीला काही तोड नाही. तर मी घेतलं अर्धा किलो चिकन आणि त्यामध्ये टाकले लाल तिखट. लाल तिखट आपल्या आवडीने टाकायचं बरं का. तर हळद, जिरा पावडर, धनिया पावडर आणि छान मस्तपैकी कस्तुरी मेथी. या कस्तुरी मेथीने एक वेगळाच फ्लेवर येतो. आणि आलं लसूण पेस्ट एक चमच मी आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे. चवीनुसार मीठ टाका आणि छान दोन टेबलस्पून म्हणजे मोठे दोन चम्मच मी दही टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आपण तेल. तर दोन मोठ्या चम्मच मी तेल त्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून ते छान एकजीव होईल आणि आपले जे चिकन आहे ते छान मॅरिनेट होईल. चिकन आपण साईडला ठेवूया मॅरिनेट होण्यासाठी. आता आपण मसाल्याची तयारी करूया. मसाला बघा, मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकला आहे दोन मोठे टेबलस्पून बटर. छान बटर वितळलं की त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकायचं आणि थोडं जिरा तो हलक्या हाताने आपलं परतायचं आहे. आणि त्यानंतर आपण टाकणार आहे दोन मोठे कांदे, पातळ उभे कापलेले आहे स्लाइसमध्ये. आणि म्हणजे तुम्हाला कसं कापायचं तसं तुम्ही कापू शकता, कारण ते आपल्या लास्टला आपलं पेस्टच करायची आहे. तर मी उभा पातळ कापा कांदा कापून घेतलेला आहे दोन मोठे आणि छान परतून घेते. कांदा छान गोल्डन होईपर्यंत परतलेला आहे आणि त्यामध्ये आपण टाकलेला आहे दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या, आलं, काश्मीरी मिरच्या आणि कस्तुरी मेथी आणि आणि दोन वेलची, हिरव्या वेलची असते ना आपल्या मसाल्यातली ती. तर छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकले आहे हिरवी मिरची, आलं आणि आपले मसाले, धनिया पावडर, जिरा पावडर, थोडंसं लाल तिखट, कलरचं पाय हवं असेल तर कलरचं किंवा तुम्हाला स्पायसी हवं असेल तर स्पायसी थोडंसं तिखट वाढवू शकता. त्यामध्ये हळद आणि त्यानंतर टाकलेला आहे आपण टोमॅटो. छान व वरखाली गोल मस्त परतून घ्यायचं, त्याला पाणी सुटेपर्यंत, म्हणजे टोमॅटोला पाणी शिजेल प असं मसाला आपला तयार करायचा आहे. तर छान शिजेपर्यंत टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आणि त्यानंतर आपण टाकलं काजू. तर पंधरा वीसचे पाकडे आम्ही काजूचे टाकलेले आहे आणि थोडंसं कस्तुरी मेथी आणि तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिना थोडासा ॲड करायचा आणि कोथिंबीर, कोथिंबीरच्या काठ्या असतील तर काठ्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर कटिंग करून, तर आता हिरवी हिरव्या पालेभाज्यासुद्धा स्वस्त झाल्या आहेत, त्याच्यामुळे कोथिंबीर जास्तीत जास्त टाकलं तरी काही हरकत नाही. तर चवीनुसार मीठ टाकल्यामुळे थोडंसं त्याला ग्रेव्हीला पाणी सुटतं आणि थोडंसं बटरसुद्धा टाकलेलं आहे, जेणेकरून आपली जी पेस्ट होणार आहे फाईन पेस्ट, तर ती छान स्मूथली आणि एकदम टेस्टी असे आपली ग्रेव्ही होणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही ग्रेव्ही बनवला तर नक्कीच तुमचं चिकन बटर बटर चिकन या चिकन बटर तुम्ही म्हणू शकता. तर ही रेसिपी छान होणार आहे, मुलांची अगदी फेवरेट रेसिपी असते. बटर चिकन खाण्याची खूप इच्छा असते. आज एक तर रविवार आहे, मुलांनी फार हट्ट केला होता आणि त्याच्यामुळे ही रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करते. मसाला छान शिजलेला आहे. आता गॅस आपण ऑफ केलेला आहे आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी मसाला काढलेला आहे. आजची रेसिपी थोडी सिक्रेटसुद्धा होणार आहे, कारण आजचे छान बटर चिकन एक वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी बटर चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं, ते गॅसवरती थोडंसं क्रिस्पी होण्यासाठी मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आलटून पलटून दोन्ही साईडने छान मस्त क्रंची करून घेणार आहे. आता सगळे पीस मी रोस्ट कर करून घेतलेले आहे. आता आपण ग्रेव्हीला स्टार्ट करूया.
दोरे.
या प्रकारे जर तुम्ही बटर चिकन केलं तर बेस्ट होणार आहे. आपण त्याला रोस्ट करतो पीसला, त्याच्यामुळे त्याचा जो ते थिकनेस पण असतो, त्याला जो स्मोक भेट मिळतो त्या स्मोकने आणखीन वेगळी टेस्ट येते. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही ते प्रोसिजर करू शकता, किंवा त्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही आता को कोळसा मिळतो रेडीमेड, तो कोळसा आणून तो जाळायचा.
छोट्याला मध्ये.
जाळल्यानंतर हे सगळं पीस जो आपण मॅरिनेट करायला ठेवले होते चिकन, त्यामध्ये दोन तीन तुकडे जाळून ठेवायचा आणि ते झाकून ठेवायचं, म्हणजे त्याचा जो स्मोक असतो तो त्याला लागतो. आणि छान बटर लावून तुम्ही तो स्मोक बटर टाकायचा, स्मोक त्याच्यामुळे छान एक फ्लेवर देतो. अशा प्रकारे मी आता त्याच प्रकारे करते, त्याला बटर टाकलं आहे आणि त्याच्यामुळे तो स्मोक छान प्रकारे येतोय आणि त्याची टेस्ट पण एक डिलिशियस होते. थांबो, खा खा, तुला सांगितलं काय, खा, देते आणखीन पाहिजे तुला, देऊ आणखीन, ते खाऊन ये.
ते खा पहिले.
मध्येच हा आला, म्हणजे कावळा मध्येच आला आणि मला मागायला लागला, म्हणून त्याचे त्याला थोडेसे जे रोस्टेड केलेले पीस होते ते त्याला मी दिले खायला. त्यानंतर आपली रेसिपी कंटिन्यू करूया. तर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तूप बटर थोडंसं टाकायचं आणि त्यामध्ये एक छोटा कांदा मी टाकला आहे कटिंग करून, तो मी बटरमध्ये प फ्राय होते तोपर्यंत परत तो आला, परत मी त्याला थोडं रोस्टेड त्यासाठी काढून ठेवलेलं होतं ते मी त्याला देते. तो खाऊन परत पडेल आणि परत येणार, कारण आज चिकन बनवलं आहे त्याच्यामुळे त्याचं हे आवडीचं आहे, तर सारखा येणारच, तीन ते चार वेळा त्याचा राऊंड होणारच आहे. आपण क-, रेसिपी कंटिन्यू करूया.
आता आपण जे चिकनचे पीस रोस्टेड केलेले होते तर ते थोडेसे मोकळे करायचे, म्हणजे त्याचे थोडेसे कटिंग करायचे. तुम्हाला डायरेक्टली असं आवडत असेल तर सुद्धा चालेल, किंवा बारीक पीसेस करून टाकलं तरी आणखीन बेस्ट होतं. म्हणजे प्रत्येक पीसला असा मसाला लाग लागतो आणि छान ते एक वेगळी टेस्ट येते. त्याच्यामुळे हे सगळं मी बारीक करून घेते. आता बटरमध्ये बारीक जो का कांदा कटिंग करून घेतला होता आपण तो मसाला टाकला आणि जो आपली फाईन पेस्ट होते अगोदर आपण जो फ्राय केला आहे काजू वगैरे टाकून तो मसाला टाकून आपण फ्राय केलेला आहे. मस्त तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपलं जे रोस्टेड केलेलं आहे पीसेस ते सगळे रोस्टेड केलेले पीस त्यामध्ये ॲड करायचे आणि वर खाली वर खाली एक एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. बघा वाव, किती सुंदर आणि डिलिशियस अशी याची रेसिपी होणार आहे. दोन मिनटं मी याला झाकून ठेवलं आहे, त्याच्यामुळे याला छान तेल सुटलं आहे, एक वेगळी क्रिस्पी आणि छान टेस्टी अशी रेसिपी आपली झालेली आहे. तर असंच सुद्धा सुक्कं तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्हाला थोडंसं ग्रेव्हीमध्ये हवं असेल तर तुम्ही ग्रेव्हीसुद्धा घेऊ शकता. तर काजूमुळे एक वेगळं फ्लेवर येतं, एक छान वेगळी टेस्ट येतं आणि त्यामध्ये आपण पुदिनासुद्धा टाकलेला आहे. पुदिनाची पेस्ट हवं हवं असेल तर पेस्ट घाला किंवा मग थोडेसे पानं धुवून ते कटिंग करून टाकले तरी खूप छान एक वेगळा फ्लेवर येतं. तर बटर चिकन हे आपल्या अशा प्रकारे मी बनवलेले आहे. मधीसुद्धा तो थोडासा कावळामध्ये येऊन खाऊन गेला आहे, म्हणजे तो अगोदर टेस्ट त्याने करून घेतलेली आहे. आणि छान मुलांसाठी पण मुलं वाट बघतायत, तर मी मुलांना थोडीशी ग्रेव्ही हवी होती म्हणून थोडंसं मसाल्याचं आपलं भांडं असतं तर विसरून मी ते ग्रेव्ही केलेली आहे. तर अशा प्रकारे हाचा व्हिडिओ बटर चिकनचा आणि आपला मधला पाहुणा म्हणजे कावळा तो सुद्धा येऊन खाऊन गेलेला आहे. तर ह्या हा वाला बटर चिकन तुम्हाला कसं वाटलं, ही रेसिपी कशी वाटली, आजचा जो वेगळा थोडासा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला तो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला सांगा.